महाराष्ट्रात सर्वाधिक महिला अत्याचारावरती घटना ज्या होतात त्याच्यामध्ये तुतारीचे पदाधिकारी हे फार पुढे आहेत. कुरारमध्ये घडलेल्या घटनेमध्ये संबंधित पीडिता आणि तिच्या दोन्ही मुलीचा विनयभंग करणारा वॉर्ड अध्यक्ष हा तुतारीचा आहे.
तर ही प्रतिक्रिया होती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांची. राज्यातील वाढत्या महिला अत्याचारांच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर विरोधक एकीकडे आक्रमक होताना दिसतायत आणि या घटनांमुळे राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापतंय. विरोधकांकडून राज्य महिला आयोग बरखास्त करावा अशी मागणी होताना दिसते, तर दुसरीकडे याच आरोपाला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी खणखणीत उत्तर दिलंय. rupali chakankar यांनी या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षावर गंभीर आरोपही केलेत. राज्यातली काही उदाहरणं देत तुतारीचे पदाधिकारी महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये आघाडीवर असल्याचा आरोप rupali chakankar यांनी केलाय आणि त्यासोबतच खासदार supriya sule यांनी कार्यकर्त्यांची कार्यशाळा घ्यावी अशी बोचरी टीकाही त्यांनी सुप्रिया सुळेंवर केली आहे. काय म्हणाल्यात rupali chakankar, तुम्हीच ऐका.
कुरारमध्ये घडलेल्या घटनेमध्ये संबंधित पीडिता आणि तिच्या दोन्ही मुलीचा विनयभंग करणारा वॉर्ड अध्यक्ष हा तुतारीचा आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत आपण पाहिलं महाराष्ट्रात सर्वाधिक महिला अत्याचारावरती घटना ज्या होतात त्याच्यामध्ये तुतारीचे पदाधिकारी हे फार पुढे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या यामध्ये खासदार सुप्रिया सुळेंनी जर आपल्या पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना जर समाजामध्ये कसं वावरायचं, आपलं महिला सुरक्षितेच्या बाबतचे काही धडे आपल्या पदाधिकाऱ्यांना दिले तर निम्मा महाराष्ट्र सुरक्षित होईल. यापूर्वीच्या अनेक घटना आम्ही तुम्हाला सांगितले. मग त्यामध्ये नगरच्या मुरकुट्यांवरती लैंगिक अत्याचाराच्या बाबत झालेली कारवाई असेल किंवा त्यांच्या सोशल मीडियाचे प्रदेश सरचिटणीस जे महिलांचे व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ बनवतात आणि अश्लील व्हिडिओ बनवून ते फॉरवर्ड करणं, महिलांना अश्लील मेसेज करणं आणि या संदर्भात त्या संबंधित व्यक्तीवरती आतापर्यंत 4 सायबरचे गुन्हे दाखल आहेत, जो त्यांचा सोशल मीडियाचा तुतारी गटाचा पदाधिकारी आहे. एकंदरच काय या सगळ्या घटनांमध्ये तुतारी गटाचे जे पदाधिकारी आहेत ते महिलांवर अत्याचार करण्यामध्ये पुढे आहेत आणि प्राधान्यक्रमाने सुप्रिया सुळे यांनी त्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना चांगल्या पद्धतीचं जर ट्रेनिंग दिलं तर महिलांचं अत्याचाराचं प्रमाण कमी होईल. बाकी उरला विषय, महायुती सरकार चांगल्या पद्धतीने राज्यात काम करते. दुसरी गोष्ट, राज्य महिला आयोग देखील ताकदीने काम करतोय. विरोधकांना अशीच राज्य महिला आयोगाची आठवण येत राहो म्हणजेच ते आमचं यश आहे, त्याच्यासाठी त्यांना मनापासून धन्यवाद.
तर महिला अत्याचाराच्या घटनांवरून रुपाली चाकणकरांनी सुप्रिया सुळेंवर ही टीका केली आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर supriya sule या रुपाली चाकणकरांच्या कायमच निशाण्यावर असतात आणि आताही पुन्हा एकदा सुप्रिया सुळेंनीच आपल्या कार्यकर्त्यांची कार्यशाळा घ्यावी असं सांगत त्यांनी सुप्रिया सुळेंवर बोचरी टीका केली आहे. आता या टीकेला supriya sule काय उत्तर देतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या विषयावरही तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर लिहा. अश्विनी जाधव केदारी, Lokmat video.